महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार कल्याणराव काळे, आमदार अर्जुन खोतकर, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांच्यात बैठक संपन्न. ठाकरे गट शिवसेना काँग्रेस शिंदेंची शिवसेना एकत्रित आल्यानं चर्चेला उधाण. तुम्ही महापौर होता का? महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं भास्कर दानवेंना आवाहन. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. जालना महानगरपालिकेवर पहिले महापौर विष्णुभाऊ पाचफुले व्हावे, सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चेला उधाण. आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांवर महापालिका निवडणूक येऊन ठेपली असून त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे खासदार कल्याण काळे, शिंदे यांची शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांच्यात गुप्त बैठक झाल्याचं प्रत्येक माहिती मिळते. काँग्रेस ठाकरे गटाचे शिवसेना शिंदे यांचे शिवसेना एकत्रित फोटो आल्यानं जालना शहरात चर्चेला उधाण आलंय. तुम्ही महापौर होता का? महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं भास्कर दानवेंना आवाहन आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिंदे शिवसेना काँग्रेस ठाकरे शिवसेना यांच्यात बैठक झाल्याचं दिसून आलंय. काँग्रेस शिंदेचे शिवसेना ठाकरे गटाची युती होत असल्याचं चित्र सध्या दिसून आलंय. एकीकडे शिंदे गट शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी जालना महानगरपालिकेवर पहिले महापौर म्हणून विष्णुभाऊ पाचफुले यांचं नाव एक वर्षापासूनच जाहीर केलंय. पहिले महापौर विष्णुभाऊ पाचफुले व्हावे, सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चेला उधाण आलंय.
महापौर जमत नाही यावेळेस.